प्रणाम. ठाण्यामध्ये नरेश म्हस्के यांची उमेदवारी जाहीर झाली, ती होणार हे माहिती होतं खरं म्हणजे सिलेक्टेड लोकांना. मला तर कधी कधी कळत नाही हो की मलाही आता आमचे ते श्यामगिरी आहेत, ते माझ्या बाजूला बसतात, त्यांना मी महिना झाला सांगत होतो, अहो एकनाथजींनी नरेश म्हस्केला सूचना दिलेली आहे, खात्री दिलेली आहे की तूच माझा उमेदवार आहे, तुझी जी बाहेर लोकांच्या नजरेत येणार नाहीत अशी जी काय व्यूहरचना करायचे, काय संपर्क करायचे ते कर. नरेश म्हस्केचं माझं बैठक झाली होती, बोलणं झालं होतं, गप्पा झाल्या होत्या. त्यावेळेला तो म्हणाला की तुम्ही आता ही गोष्ट डिस्क्लोज करू नका, तरी मी एका ह्याच्यात म्हणालो होतो की नरेश म्हस्के हा चांगला उमेदवार आहे. त्याच्यावरही तो म्हणाला की साहेब माझं नाव सगळ्यात मागे ठेवा, मला मिळणार नाही अशी भावना ठेवा. याचं कारण इथे एवढी कॉम्पिटिशन आहे आणि काही लोकांना असं वाटतं की पैशाच्या बळावर आपण तिकीट घेऊ. त्यांना एकनाथजी शिंदे कळलेले नाहीये. त्यांना असं वाटतं माझ्याकडे अमाप पैसा आहे, तिकीट मलाच मिळणार. काही लोकांना असं वाटतं की काही वेगळ्या रीतीने वेगळ्या गोष्टींमध्ये मी सहभागी होतो म्हणून मला मिळेल. पण नकाच तुम्ही सांगू असं लोकांना, आणि खात्रीने तर अजिबात सांगू नका, कारण तुम्ही सांगितलं की लोकांना असं वाटेल की कुठेतरी एकनाथजी शिंदेशी तुमचं बोलणं झालंय म्हणूनच तुम्ही एवढं खात्री तुम्ही कशी देताय की नरेश म्हस्केच होणार. एनिवे, मी नाही तो पथ्य पाळला आणि नरेश म्हस्केला तर शब्द दिला होता तो पाळला. मी कधीही वाच्यता केली नाही. मी याला सांगत होतो गिरीला की अरे बाबा तू उगाच त्याच्या विरुद्ध कलुषित मनाने, प्रदूषित मनाने, पूर्वग्रह दूषित मनाने काहीही बोलू नको, त्यालाच तिकीट मिळणार. तो लावून धरलो होतो, मला म्हणत होता नाही रवींद्र फाटकला मिळणार, अमुक मिळणार. मी म्हटलं तो तुझा मित्र म्हणून तुला वाटतंय त्याला मिळेल म्हणून, त्याला नाही मिळणार. शेवटी असं आहे की ठाणे हा एक वेगळा कल्चरचा मतदारसंघ आहे, एक संस्कृती आहे ठाण्याची, ठाण्याची प्रकृती आहे, ठाणेकरांची प्रकृती आहे. इथे प्रकाश परांजपे होता, म्हाळगी होते. प्रकाश परांजपे हा सुद्धा एक चांगला खासदार होता, विद्वान होता, हुशार होता. खरं म्हणजे त्याला कॅन्सर झाला आणि तो अकाली गेला, नाहीतर प्रकाश परांजपे हे ठाणे जिल्ह्यातलं मोठं व्यक्तिमत्व म्हणून आजही राहिला असता आणि आजही तो खासदार असता आणि केंद्रीय मंत्रिमंडळात जर यांचे समझोते झाले असते तर गेलाही असता. त्याला वाटतही होतं त्यावेळेला, वाजपेयींच्या वेळेला तो मला म्हणतही होता, त्याची माझी दोस्ती होती. आनंद पण खरं म्हणजे आनंदचंही माझे चांगले संबंध होते, पण मध्ये त्यांनी जरा थोडंसं माझ्यावर निदर्शनं वगैरे केली, त्यामुळे जरा बिनसलं. ठीक आहे, पोरगं सरळ आहे. तर नरेश म्हस्केला कॉम्पिटिशनमध्ये कोण जे होते ना, ते काय कॉम्पिटिशन होती का? पैसे आहेत म्हणून काही कोणी कॉम्पिट करू शकत नाही एकनाथजींकडे. एकनाथजींना काय तुम्ही सांगताय की माझ्याकडे इतके पैसे आहेत, इतके पत्के आहेत. किंवा अन्य कोणी नव्हतेच. आता उगाच त्यांची नावं घेऊन त्यांना नाराज मला करता येणार नाहीये. याचं कारण असं की नरेश म्हस्केबद्दल माझ्या मनामध्ये गुडविल आहे, मैत्री आहे. गेली जवळजवळ 25 वर्ष दिघे साहेबांच्याकडे तो एक लॉयल कार्यकर्ता म्हणून होता, तेव्हापासून माझी त्याची मैत्री आहे. त्यामुळे त्याच्याबद्दलच्या सदिच्छा आणि सद्भावनांचा एक भाग म्हणून मी कॉम्पिटिशनमध्ये असलेल्या किमान 8 लोकांची नावं आज घेत नाहीये, पण त्याच्या इतका चांगला उमेदवार नव्हताच. त्यामुळे एकनाथजींनी त्यालाच उमेदवारी देणार याची मला खात्री होती, त्यालाही खात्री होती. खरं म्हणजे मीडियावाले फक्त खेळ करत होते, कारण त्यांना जर त्यांनी एकच नाव देऊन फायनल केलं असतं मग त्यांचे TRP आणि पेपर कुणी वाचले असते. एनिवे, सर्वोत्तम उमेदवार नरेश म्हस्के होता, त्याला तिकीट मिळालं. ठाणेकर खुश आहेत. धन्यवाद.
खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी. खळबळजनक गौप्यस्फोट म्हणजेच यूट्यूब चॅनल अनिल थत्ते गगनभेदी.